वडिलांनी मोबाईलला पंचवीस हजार दिले नाहीत म्हणून पोरांना गळपास लावून घेतला अरे काय प्रकार आहे तुम्ही जगता कशाला स्वतःच्या हिमतीवर घ्या ना पंचवीस हजाराचा काय पाच पाच लाखाचे मोबाईल घेऊन फिरा बापाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे माझ्या पोराकडे पाच लाखाचा फोन आहे थाटात सांगितलं पाहिजे त्यांनी बापाच्या जीवावर कसले करता गोष्टी ह्या <laughs> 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 सगळ्या गोष्टी करायला तुमच्याकडं आयुष्य पडलंय हवं ते करता येईल हवं ते करता येईल आता वेळ अभ्यास करायची आहे आता वेळ स्वतःच्या आयुष्याला आकार द्यायची आहे त्याकडं त्याकडे लक्ष दिलं पाहिजे हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्त्वाचं नाहीतर कुणी विचारणार नाही अजिबात नाही मी कधीच असं म्हणत नाही मुलांना अभ्यास करा पालकांनी सुद्धा मुलांना अभ्यास करा म्हणण्यापेक्षा आधी अभ्यास का करायचा आहे ते एकदा सांगा एखादी झोपडपट्टी त्यांना दाखवा त्या झोपडपट्टीतलं जगण त्यांना अनुभवू द्या चार घरं मागून आणल्या सायंकाळचं पोट भरता येत नाही अशी काही माणसं जनावरांचं जीन जगतायत हे आमच्या पोरना एकदा दाखवा आणि उंच उंच महाल सुद्धा त्यांना नेऊन दाखवा त्यांना सांगा ह्या झोपडपट्टीत आहे उघडा नगडा अनवानी भीक मागत जगतोय कारण हा आडानी आहे शिकला नाही आणि हा महालात राहतोय याच कारण भारतातलं शिक्षण पूर्ण करून परदेशातनं शिक्षण घेऊन तो इथं आला आहे हाट ही श्रीमंती ही स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर मिळवता येते हे सांगा तुला कुठलं जगण स्वीकारायचं आहे ते झोपडपट्टीतलं का महालातलं मग ठरवेल तो त्याला काय करायचं आहे काय म्हणून त्याला जगायचं आहे हातपाय त्यालाही आहेत अडचण काहीच नाही यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते भीती जगात घाबरण्यासारखं दुसरं काहीच नाही घाबरण्यासारखी फक्त एकच एक गोष्ट आहे भीती भीती बस ही भीती एकदा बाजूला केली की मग जग आपला आहे दुसरं काही ना नाही छोटा नरेंद्र आंब्याच्या बागेत गेला होता आंबे पाळ खात होता पारेकरांना बघितलं त्यांना झटकायला तो आला आणि त्या नरेंद्रना खाली उतरावा म्हणून तो पारेकर नरेंद्रला म्हणाला अरे खाली उतार त्या झाडावर भूत आहे भूत तो छोटा नरेंद्र म्हटला भूत आहे का मग आधी त्याला भेटतो आणि मग खाली येतो भीती नाही त्या निर्भय नरेंद्राचे पुढे स्वामी विवेकानंद झाले काढून टाकाना भीती डोक्यात ना अजिबात काही विषय नाही एक गोष्ट लक्षात ठेवा मानव वंश शास्त्रज्ञ असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा आम्ही त्याला घडवून दाखवतो काही सांगा घडवता येत बनवता येत हवं ते तयार करता येत सगळं आहे तुमच्यात सगळं फक्त आजूबाजूचं वातावरण आजूबाजूची परिस्थिती आणि तुमच्यावर होणारे संस्कार तसे हवेत मग तसं घडता येतं हे वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं आईला वाटायचं खूप की छोट्या एडिसनं शिकावं पण एडिसन, एडिसन बहिरा होता आणि बहिरा होता म्हणूनच मतिमंद असल्यासारखा होता पण आईची इच्छा आहे शिकावं त्यांनी आणि तिने या छोट्या एडिसनला शाळेत टाकलं एडिसन शाळेत जायला लागला शिक्षक शिकवत होते पण या एडिसनला ऐकूच येत नव्हतं ऐकूच येत नाही तर ग्रहण काय करणार ग्रहणच काय नाही झालं तर करणार काय शिकणार काय विषयच नाही शिक्षकांनाही प्रयत्न केले पण चार पाच दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं काही उपयोग नाही शेवटी एका दिवशी एडिसन शाळेतनं घरी निघाला त्यावेळी त्या शाळेतल्या शिक्षिकेनं एक पत्र त्या एडिसन जवळ दिलं आणि सांगितलं घरी जाऊन तुझ्या आईला दे एडिसन घरी आला आईनं विचारलं एडिसन कसा गेला आजचा दिवस एडिसन म्हटला खूप छान आणि एडिसनं त्या शिक्षकांनी दिलेलं पत्र आईच्या पुढे जर लाई आमच्या मॅडमनी दिलंय एडिसनच्या आईनं ते पत्र फोडलं ती वाचायला लागली त्या चिठ्ठीत एडिसनच्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा एडिसन शिकण्याच्या पात्रतेचा नाही जगातला कुठलाच शिक्षक तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही तो कधी शिकू शकत नाही कृपा ना करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका आमची शाळा मतिमंदांना शिकवत नाही एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं खळ दिश्या सुरू सुटला एडिसन विचारलं आई काय लिहिलंय का आपल्या मुलाला आपला अश्रू दिसू नये म्हणून एडिसनच्या आईनं तो अश्रू पुसला आणि हसत एडिसनच्या आई एडिसनला म्हणाली अरे बाळा तुमच्या बाईने लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे इतका हुशार आहे की त्याच्या वर्गातल्या बाकीच्या मुलांना त्याच्या हुशारी इतका व्हायला खूप वेळ जाईल त्यामुळे काही दिवस तुम्ही एडिसनला घरीच शिकवा तोपर्यंत आम्ही वर्गातल्या मुलांना शिकवतो आणि एडिसन सारखं हुशार करतो मग एडिसनला शाळेत पाठवून द्या तू खूप हुशार आहे असं तुझ्या बाई म्हणत होत्या एडिसन म्हटलं खरच आई म्हटली हो आता बाळा उद्यापासून मी तुला घरीच शिकवणार शाळेत नाही जायच आणि त्या छोट्या एडिसनला त्याची आई घरातच शिकवायला लागली शिकवत राहिली तो एडिसन हजारो प्रयोग करताच झाला आज हे तुमच्या डोक्यावर उजळणारे बल्ब ट्यूब लाईट दिसत हे लकलकणार झुंबर दिसतय एडिसन नसता तर हा विजेचा शोध बल्बचा शोध लागला नसता आज मोहम्मद रफींची लता मंगेशकरांची गाणी आम्ही कानात साठवत ऐकत राहतो थॉमस अल्वा एडिसन तर रेकॉर्डिंगचा शोध लागला नसता मीनाची तबकडी तयार झाली नसती आणि जुनी गाणी उद्याच्या पिढीपर्यंत पोहोचली नसती हा एडिसन आईनं घडवला चाळीस वर्ष उलटली आणि चाळीस वर्षानंतर एडिसनची आई निर्वतली मरण पावली तेव्हा हा एडिसन आपल्या आईच्या खोलीत गेला आईची ट्रंक उघडली आणि आईच्या त्या ट्रंकेमध्ये चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या शिक्षिकेनं दिलेलं ते पत्र सापडलं एडिसननं ते उघडलं आणि वाचायला लागला शाळेतल्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही आणि एडिसनच्या डोळ्यातनं घळघळ पाणी उखळायला लागली मी शिकण्याच्या पात्रतेचा नसतानाही माझ्या आईनं माझ्या उरात उमेद पेरली की तू शिकू शकतोस माझ्या आईनं मला विश्वास दिला की तू हो शास्त्रज्ञ होऊ शकतोस हा विश्वास ही उमेद तुम्हाला यशापर्यंत पोहोचवत असते ही उमेद आणि हा विश्वास हवा आमच्या उरात हवा आपण कशातच कमी नाही आहोत अजिबात नाही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या या जगात तुमच्या सारखा दिसणारा दुसरा कुणी तुम्हाला भेटलाय का जर्मनीत माझ्यासारखा जण आहे नाही हो अजिबात नाही एकशे तीस कोटी लोकसंख्या झाली देशाची पण उरलेल्या एकशे तीस कोटी तुम्ही वगळता तुमच्यासारखा दुसरा कुणीच नाही ह्या जगात तुम्ही एकमेव आहात या जगात तुम्ही एकमेव द्वितीय आहात या जगात दुसरा तुमच्या सारखा कुणीच नाही अरे तुम्ही एकमेव आहात याचा अभिमान बाळगण्यापेक्षा आपण कुठेतरी कमी आहोत याचा न्यूनगंड का बाळगायचा स्वतःला कमी का समजायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे सगळ्या क्षमता सगळ्या शक्य तुमच्यात आहात फक्त सगळ्या एक एकवटून उभा राहायला हव्यात आमची अडचण काय माहिती आहे बरेच विद्यार्थी येतात खूप अभ्यास करावा वाटतो पण लक्षच लागत नाही खूप अभ्यास करावा वाटतो पण एकाग्रताच होत नाही काय काय सांगतात तो चारच तास अभ्यास करतो तरी सगळं त्याच्या लक्षात राहतं मी अठरा तास वाचत असतो तरी काहीच दुसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही आमच्या विद्यार्थ्यांच्या शंका इथे साजिक काय तुम्हाला माहिती आहे हे का होतं आपल्या मानसिक आणि शारीरिक शक्ती एकाच ठिकाणी केंद्रीभूत होणं आणि त्या केंद्रीभूत झाल्यानंतर जी ऊर्जा तयार होते तिला एकाग्रता असं म्हणतात मानसिक तुमचं मन पूर्णपणे तुमच्या ध्येयाकडेच केंद्रीभूत झालं पाहिजे तुमच्या शरीराच्या सगळ्या शक्ती त्याच ध्येयाकडे केंद्रीभूत झाल्या पाहिजेत मानसिक आणि शारीरिक दोन्ही शक्ती एकरूप होतील तेव्हा तुम्ही एकाग्र व्हाल नाहीतर बसलाय पुस्तक घेऊन आणि मन कांतारा बघितला नाही अवतार तू आलाय काही लक्षात राहणार नाही काही लक्षात राहणार नाही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आम्ही चित्रपट पाहतो बघायलाच हवे पण तुम्हाला माहिती आहे इलाहाबादवरनं आलेला एक तरुण सवा सहा फूट उंचीचा किरकोळ शरीर पण त्याचं ध्येय ठरलं होतं मला मोठ्या पडद्यावर काम करायचं आहे मला अभिनेता व्हायचा आहे पण त्याची शरीर यष्टी आणि त्याचा ताडमाड उंचीचा प्रकार बघितल्यावर कुठला निर्माता त्याला स्वतःच्या चित्रपटातच घेत नव्हता रोज उठायचा रोज निर्मात्यांची उंबरटे शिचवायचा पण सगळीकडनं नकार आकाशवाणीची जाहिरात निघाली निवेदकासाठी मुलाखती हा मुलाखत द्यायला गेला मुलाखत दिली आणि आकाशवाणीवाल्याने पत्र पाठवलं तुमचा आवाज रेडिओसाठी योग्य नाही सबब नकार तिथेही निराशा पदरी पडली वैतागला शेवटी खायला नसायचे प्लॅटफॉर्मवर उभा राहून एखादा वडापाव एखादा केळ खाऊन दिवस काढायचा अशा भयान परिस्थितीत उंबरटे होता पण हाताला येत नव्हतं काही अखेर निघाला रेल्वे स्टेशन वरून परत इलाहादला जायला आणि अचानक त्याचा भाऊ धावत आला चल तुला तुला, तुला चित्रपटात काम मिळालंय मोठा आनंद झाला धावत धावत आला आल्यानंतर कळालं चित्रपटात सात हिरो आहेत आणि त्यात हाय पण असू दे ना काही अडचण नाही मिळालं ना काम गेल्या तीन चार वर्षाच्या धडपडेला यश आलं त्यांनी पहिला चित्रपट केला सत्य पे सत्ता धडपडत राहिला दार ठोटवत राहिला काम मिळत राहिली छोटी मोठी करत चित्रपट केले आणि सतराच्या ठरली नाही करायचंय मला अभिनेता व्हायचा मी होणार सतरा चित्रपट फ्लॉप झाल्यावर अठरावा चित्रपट त्याचा आला ज्याचं नाव होत आनंद या चित्रपटातली त्याची भूमिका गाजली आणि त्याला नवा चित्रपट मिळाला आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सगळ्या चित्रपट गृहावर ब्लॅक चित्रपट म्हणून त्या चित्रपटाची नोंद झाली आणि भारतीय चित्रपट सृष्टीला अमिताभ बच्चन अमिताभ बच्चनच युग सुरू झालं यशाच्या एक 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 पायऱ्या तो पुढा पुढे जात राहिला आता कुठं यशाची चव चाकतोय कुलीच्या सेटवर अपघात झाला पोटात गेला आणि आम्ही थाप रुग्ण शय्य मृत्यू आला सेप्टिक झाला पोटातली सगळी आतडी नसली ऑपरेशन करताना चिमटा आत घातला आणि त्याच्यात आतड धरायला गेलं तर आतड तुटून वर यायचं टाका घालणार कुठं आणि कुलाचा अशा सुटल्या आणि संपूर्ण भारतभूमीवर अमिताभसाठी प्रार्थना सुरू झाल्या पण त्या मरणातूनही तो वाचला पुन्हा बाहेर आला पुन्हा संघर्षासाठी सिद्ध झाला चित्रपटाचा शूटिंग करताना सेटवर अपघात झालाय जीवावर बेतलाय आता परत तिकडे वळणार नाही ना ना नाही तो परत आला आपल्या ध्येयाच लक्ष त्यांनी अजिबात सोडलं नाही तो परत चित्रपट सृष्टीत काम करत राहिला परत बघता बघता चित्रपट करतानाच त्यांनी स्वतःची चित्रपट निर्मिती करणारी संस्था चालू केली एबीसीएल आणि दुर्दैव काही दिवसातच ही त्याची स्वतःची एबीसीएल संस्था दिवाळ खोऱ्यात निघाली बुडाली अमिताभ बच्चन का होता नव्हता तेवढा सगळं केलं कंगाल झाला पुरता कंगाल नियतीनं परत शून्य करून ठेवलं हातात काम नाही खिशात पैसा नाही नोकरांकडनं उसने पैसे घेऊन दिवस काढले अमिताभ बच्चनने एके दिवशी यश चोपडा नावाच्या दिग्दर्शकांना भेटायला गेला यजिंच्या पुढ्यात उभा राहिला आणि यजींना सांगितलं याची आय एम ब्रोकन आय एम ब्रोकन आय नीड अ जॉब मला कामाची गरज आहे याची यजींच्या डोळ्यात पाणी तराळलं याची पुढे चाले अमिताभ करून मिठी मारली आणि त्याच्या पाठीवर थोपत म्हणाले मी उद्याच तुझ्यासाठी नवा चित्रपट सुरू करतो आहे आणि दुसऱ्या दिवशी यश चोपडाने चित्रपट चालू केला त्याचं चा नाव होतं मोहब्बते हा मोहब्बते गाजला तोपर्यंत अमिताभ परत एकदा स्वतःच्या पटावर उभा राहिला आणि छोट्या पडद्यावरचा एक शो होस्ट करण्यासाठी त्याच्याकडं आला अमिताभनं त्यातही पाऊल ठेवलं बनेगा करोडपती म्हणत अमिताभ असंख्यानं करोडपती करणारा ठरला तो स्वतः तर झालाच पण असंख्यानं उभा करणारा ठरला याच अमिताभला लाखात एखाद्याला होतो असा एक आजार चढला ज्याचं नाव आहे मायस्किनियस ग्रे पॅरालिसिस च्या अटॅक सारखा आजार आहे की ज्याच्यामध्ये स्वतःच्या इच्छेनं स्वतःची बोट सुद्धा हलवू शकत नाही शरीर ुळ पडतं अमिताभ बच्चनला हा मायस्त्यानियस ग्रेव्हिस आहे सकाळी उठल्यानंतर गोळी खाल्ल्याशिवाय स्वतःच्या इच्छेनं त्याला बोटही हलवता येत नाही तो सत्तर वर्ष ओलांडून गेलेला अमिताभ बच्चन आजही आपल्या ध्येयासाठी धडपडतोच आहे कष्ट करतोच आहे अमिताभ बच्चन कड प्रतिभा आहे अमिताभ बच्चन कडे बुद्धिमत्ता आहे पण त्याच्याहीपेक्षा अमिताभ बच्चन कडे सर्वोत्तम गुण आहे माघारी न फिरण्याचा अलौकिक सातत्य राखत पुढे जाण्याचा चिकाठीचा गुण हा गुण ज्याच्यात नाही तो यशस्वी होतो बस जिंकल्याशिवाय माघारी फिरायचं नाही अजिबात फिरायचं नाही झेपावत राहा झेपावता येत नाही उड्या मारत जा उड्या मारता येत नाहीत पळत जा पळता येत नाही चालत जा चालता येत नाही रांगत जा रांगता येत नाही सरपटत जा सरपटता येत नाही घसरत जा पण जा जोपर्यंत पोहचत नाही तो पर्यंत पुढे जात राहा पुढं स्वागताला उभा आहे घडवत असते नियती तुम्हाला संकट अडचणी अडथळे फटकारे मारत असते पण त्याच्यातूनच ती घडवते क्षमता प्रत्येकात फक्त एक करा एकाग्रता एकाग्रता म्हणतो ना आम्ही आमची एकाग्रता होत नाही पावसाचे थेंब खाली पडतात पावसाचं थेंब सैरा वैरा पडतात प्रत्येक थेंबात थोडी का होईना शक्ती असते पण ती विखुरलेली भरकटलेली असते त्याचा वापर नाही करता येत पण त्या असंख्य पावसाचं थेंब नदीत एकत्र होतात नदीतलं पाणी धरणात एकत्र येत आणि धरणावर विद्युत जनित्रात ते पाण्याचं ताकत जातं आणि त्याच पाण्याच्या ताकदीवर वीज तयार होते भरकटलेलं सगळं एका ठिकाणी आणलं की वीज तयार होते तुमचे शारीरिक आणि मानसिक सगळ्या शक्ती एका ठिकाणी एकवटा आपोआप वीज तयार होईल लहानपणी आम्ही शाळेत प्रयोग करायचो एक बहिरगोल भिंग घ्यायचो म्हणजे नुसतं कागद उन्हात ठेवला तर कागद जळत नाही उन्हात ताकद आहे ना पण उन्हात कागद ठेवला तर कागद जळत नाही पण कागद आणि सूर्य याच्यामध्ये बहिरगोल भिंग ठेवा सूर्याचे सगळे किरण त्या भिंगावर पडतात ते सगळे वेगवेगळ्या ठिकाणावर वेग आलेले सगळे किरण एकत्रित होतात आणि त्या बहिरगोल भिंगात एकच किरण खाली येतो तो सगळ्या किरणांची समुच्चय शक्ती असतो तो त्या कागदाला क्षणात जाळून टाकतो एकाग्रता म्हणजे तुमचे सगळे गुण एकत्र करणं एकाग्रता म्हणजे तुमचं सगळं मन एकत्र करणं तेव्हा तेव्हा हवं ते घडवता येत हवं ते करता येत तुम्ही अठरा तास अभ्यास केलाच पाहिजे असं नाही एकच तास बसा पण पूर्ण एकाग्रतेनं बसा शंभर वर्ष वाचलेली गोष्ट तुम्ही विसरणार नाही हे लक्षात घ्या सगळ्यात महत्वाचं एक जण साधूंकडे गेला म्हटला साधू महाराज तुम्ही सारखं सांगत असता यश मिळवा यश मिळवा मला पण यश मिळवायचं आहे पण काहीतरी मंत्र द्या ना की जेणेकरून मी यशस्वी होईन बारावीत मला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडतील मंत्र द्या ना साधू महाराज म्हटले एक काम कर माझ्या आश्रमात ये यशाचा मंत्र लिहिलेलं पुस्तक माझ्याकडे आहे ते मी तुला देतो मिळेल मंत्र तुला तो धावत धावतच साधूंच्या आश्रमात गेला म्हणला साधू महाराज द्या ना द्या ना द्या ना यशाचा मंत्राचं पुस्तक साधू महाराजांनी एवढा मोठा ग्रंथ त्याला दिला म्हणला याच्यात यशाचा मंत्र आहे म्हणला एवढी पुस्तक वाचत असतो तर कधीच बारावीला अठ्ठ्याण्णव टक्के मिळून पुढे गेलो असतो साधू म्हटले मंत्र हवाय ना वाचावंच लागेल पण एक लक्षात घे यातल्या कुठल्या पानात यशाचा मंत्र लिहिलाय मला माहित नाही कुठल्या ना कुठल्या पानात आहे एवढं मात्र खरं सगळं पुस्तक सुरुवातीपासून शेवट पर्यंत वाचायचं आधी मध्ये यशस्वी तू तो मुलगा लागत घरी गेला घरच्यांना काय करेल ना पोरग कधी आतापर्यंत पुस्तक घेऊन बसलो नाही आता बरोबर बसलोय अभ्यास करतच बसलो ते अभ्यास करत बसल्यावर जे सुरू केलं वाचायला पहिल्या पानापासनं तास झाला दोन तास झाले तीन तास झाले चार तास झाले आई चार वेळा जेवायला चल की सांगून आली वरील जेवतोय का नाही झागून आले ह्याचं लक्षच नाही येतो येतो तुम्ही जेव्हा रात्र झाली सकाळ उजाडली ह्याचं वाचन चालूच आहे एक, एक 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 पान वाचून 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 पुढं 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 कारण साधूनी सांगितलंय कुठल्या पानात मंत्र असेल सांगता येत नाही तो निघालाय पुढं एक दिवस झाला दोन दिवस झाला तीन दिवस झाले चार दिवस झाले अख्खं पुस्तक संपलं मंत्र काही सापडे ना मंत्र कुठं आहे मंत्र तर आहे शेवटी पुस्तकाचं मागचं कवर उघडलं ते कवरचं वरचं पान काढलं आणि त्याच्या आत लिहिलं होतं यशाचा मंत्र आणि तिथं मंत्र दिला होता गेले चार दिवस तू काळ वेळ विसरून स्वतःच सगळं भान हरपून पूर्ण एकाग्र होऊन ज्या तीव्रतेनं हे पुस्तक वाचलंस त्याच तीव्रतेनं ज्यावेळी तू कुठलीही गोष्ट करशील त्यावेळी तुला यश मिळेलच तीव्रता तीव्रता किती तीव्रतेनं तुम्ही करताय किती गरज आहे तुम्हाला एका साधूकडे एक जण गेला मला देव दाखवा साधू म्हणले सकाळी ये नदीवर मी स्नानसंध्येला जातो तिथं तुला देवाचं दर्शन घडवतो हा सकाळी पहाटे पाटेच पाटे पोहोचला साधूंची स्नानसंध्या संध्या झाली होती साधू महाराजांना म्हटला कुठे आहे देव साधू महाराज म्हणले बाहेर असतो का पाण्यात चल पाण्यात दाखवतो गुडगाभर पाण्यात घेऊन गेले त्यांनी तिथं विचारलं बरं आता कुठे आहे कुठं आहे देव अरे एवढ्या बाहेर असतो का जरा आज चल कमरेपर्यंत पाण्यावर नेलं त्यांनी परत विचारलं कुठं हे देव अरे अजून आज चल त्याला गळ्यापर्यंत पाणी लागेल एवढ्या पाण्यात नेलं कुठं आहे देव अरे दाखवतो ना देव काय वर असतो देव पाण्यात असतो साधूने त्याच्या मानगुटीवर हात ठेवलं आणि मस्तक सरळ पाण्यात दाबून ठेवलं क्षण दोन क्षण निघून गेले श्वास कोंडला गुदमरला श्वासासाठी धडपड चालू झाली हातपाय हलवाय लागला पाय धडपड सर करायला लागली मरतो की काय असं झालं जीवाच्या आतांता धडपड करायला लागला आणि एका अवचित क्षणी साधून झप्तिशी हात काढला तसा झप्तशी वर आला नाका तोंडात पाणी गेलेलं श्वासासाठी धपापट्या उरणं त्याला दोन मिनिटं सुचे ना आणि मग साधू महाराजाने विचारलं पाण्यात होतास गुदमरला होतास त्यावेळी तुला सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली तो म्हटला श्वासाची हवेची साधू महाराज म्हंटले पाण्यात असताना जगण्यासाठी जेवढ्या तीव्रतेनं तुला हवेची गरज वाटली तेवढ्या तीव्रतेनं ज्यावेळी तुला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुझ्या दारात हात जोडून उभा असेल आम्हाला ती गरज वाटायला हवी ती आमची गरज व्हायला हवी आम्हाला ते गांभीर्य हवं तुमच्या आई वडिलांना वाटतं तुम्ही डॉक्टर व्हावं काही होणार नाही पालकांना वाटतं तुम्ही डॉक्टर व्हावं काही होणार नाही फुलसोरे सरांना वाटतं माझ्या क्लासमधला प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर व्हावा नाही जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही ना तोपर्यंत काही होणार नाही हे पहिलं लक्षात ठेवा तुम्हाला वाटायला हवा तुम्ही त्यासाठी धडपडायला हवा तुमच्या क्षमता तुमच्या निश्चयाच्या जोरावर तुम्हाला पुढे नेता यायला हव्यात आणि एक गोष्ट लक्षात घ्या या जगात काहीच अशक्य नाही काहीच नाही मुंगी बघितली मुंगी मुंगी केवढीशी तिथं डोकं केवढंच डोक्यातला मेंदू केवढासा तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या कितव्या आळीतल्या कितव्या घरातल्या कितव्या खोलीतल्या कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे सांगावं लागत नाही रस्ता दाखवावा लागत नाही मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते अरे एवढीची मुंगी जर ध्येयापर्यंत पोचत असेल तर आम्हाला अडचण काय आहे तुम्हाला माहिती आहे मुंग्यांना डोळे नाहीत मुंग्या आंधाळ्या असतात मुंग्यांना दृष्टी नाही पण तरीही मुंगींची रांग चुकलेली आम्हाला दिसत नाही कुणीतरी एका विद्वानाला विचारलं हे जग कधी संपेल तो विद्वान म्हणाला ज्या दिवशी एखादी मुंगी एखाद्या ठिकाणी निवांत आराम करत बसलेली तुम्हाला दिसेल त्या दिवशी समजून जा जगाचा अंतकाळ जवळ आलाय पण तुम्हाला एकही मुंगी निवांत बसलेली दिसणार नाही आराम करताना भेटणार नाही नाही अखंड काम करत असतं मला सांगा केवढासा जीव आहे होतो अखंड काम करतो आमच्या एखाद्या विद्यार्थ्याला म्हटलं ना अरे आठ आठ तास तरी अभ्यास झाला पाहिजे मरायचं मरायचंय का मरत कामानी माणूस माणूस कामानं मरत नाही माणूस कामाच्या तानानं मरत हे पहिलं लक्षात घ्या ताण कधी वाढतो तणावाला की तणाव कधी येतो काम साठलेलं दिसलं की काम कधी साटतं आपण रेंगाळत ठेवलं की रेंगाळत कधी उरात आळस असलं की आळस कधी येतो बघू परत ही वृत्ती असली की सातत्यानं माणसं काम करतात ती कधीच ताण तणावात नसतात अजिबात बात नाही हे लक्षात घ्या शक्ती तुमच्यात नाही शक्ती तुमच्या सातत्यात आहे पाण्याचा एकच थेंब एका वज्रासारख्या कठीण कठीण पडत राहतो आहे तो थेंब अविरत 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 पडत जातो आणि एक, एक दिवस त्या पत्तराला सुद्धा भेक पाडतो ताकद पाण्याच्या थेंबाची नाही ताकद त्याच्या सातत्याची आहे सातत्याच्या जोरावर कुठलंही यश मिळवता येतं जगातली सगळ्यात लांब नदी कुठली माहिती आहे अमेझॉन सगळ्यात लांब नदी या ॲमेझॉनचा जिथं उगम होतो तिथं एक एक थेंब पडतो आणि दोन थेंबातलं अंतर आठ सेकंदाच असत हजारो वर्ष झाली त्या दोन थेंबातलं अंतर आठ सेकंदच आहे एक थेंब पडल्यानंतर आठ सेकंदानीच दुसरा थेंब पडतो त्या थेंबाच्या आठ सेकंदानंतर पडण्याच्या सातत्यात हजारो वर्षात अजिबात बदल झाला नाही म्हणून थेंबा थेंबाने ना ॲमेझॉन नावाची जगातली सगळ्यात लांब नदी बनली आहे एकाग्रता करायची आहे ना मी आता इथून पुढे मोबाईल वापरणार नाही तू पाच मिनिटही थांबू शकत नाही मोठा प्रयोग करू नका छोटे छोटे प्रयोग करा मी एक तासभर मोबाईलला हात लावणार नाही असते असते जा छोट्या छोट्या प्रयोगानेच मोठ्या यशाची मुहूर्त रोवता येते ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा सातत्य महत्वाचं आहे सातत्य अखंड हवरात्र मुंगी काम करते पावसाळ्याच्या चार, चार महिन्यासाठी आठ महिने ती राबत असते मग एवढं काम करते एवढीशी मुंगी सकाळी जन्माला आली की कामानं संध्याकाळी मरायला पाहिजे मुंगीचं आयुष्य किती असत अखंड काम करते ती किती जगत असेल ती तिचं आयुष्यमान किती आहे मुंग्यांच्या काही प्रजाती तीस वर्ष जगतात तीस वर्ष मुंग्या आंधळ्यात मुंग्यांना डोळे नाहीत त्या दृष्टीहीन ना आहेत अखंड काम करत असतात तरी मुंग्या तीस वर्ष जगतात आम्हाला अडचण काय आहे सातत्य राखलं तर चिकाटीनं पुढं गेलात तर ते हवं ते वाटेल ते यश मिळवू शकता ही गोष्ट लक्षात घ्या अरे सगळं आहे तुमच्याकडे अडचण काय एक मुलगी वेळ्या अगोदरात जन्माला आली लहानपणीच पोलिओ झाला हो पाय अपंग डॉक्टरांनी सांगितलं ही मुलगी स्वतःच्या पायावर उभाच नाही राहू शकत चाललं लांबच घरी आल्यावर त्याशा मुलीनं आपल्या आईला विचारलं आई खरंच मी कधीच माझ्या पायावर उभा नाही राहणार आई म्हटली कोण म्हटलं ते डॉक्टर त्यांना काय कळत तू उभा राहणार आहेस तू चालणार आहेस तू पळणार आहेस की आई बारा वर्ष आपल्या पोरीला सांगत राहिली उभा राहशील उभा राहशील तू दोन वर्षाची ती पोर आई सहा वर्ष सांगतेय विल्मा तू उभार असील जमेल तुला तू तु उभा असशील विलमा आणि पोलिओ चालेल ती विल्मा वयाच्या आठव्या वर्षी स्वतःच्या पायावर उभा राहिली उत्तम तू चालशील तू चालशील विल्मा आईना खुबड्या आणून दिल्या बारा चा चालश्यल। चालश्यल। वयाच्या बाराव्या वर्षी ती विलमा कुबड्याच्या आधारानं चालायला उत्तम विल्मा कुबड्या सोडून चालशील चालशील वर्षी विलमा कुबड्या सोडून चालायला लागली आई म्हणाली विल्मा पळशील तू वयाच्या पंधराव्या वर्षी विलमा पळायला लागली आई म्हणाली विलमा शाळेत धावण्याच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहेस तू वयाच्या सोळाव्या वर्षी त्या विल्माने शाळेतल्या धावी धावण्याच्या स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवला आई म्हणाली विलमा ऑलिम्पिकला आहेस तो आणि हीच विल्मा पोलिओनं अपंग झालेली मध्ये उतरली आणि तिनं तीन सुवर्ण पदक कमावली अरे आम्ही पायात चपल्या नाहीत म्हणून वडिलांशी भांडत बसतो आणि ती विल्मा पाय नसताना मध्ये तीन सुवर्ण पदक कमावते इच्छाशक्ती असायला हवी बस तुम्हाला वाटायला हवं कळसावरच्या झेंड्यानं कायम फडफडतच राहावं लागतं फडफडणं झेपत नसेल तर पायाचा दगडहून पडा त्याला कुणी हलवत नाही आयुष्यभर फक्त इतरांची पावलं झेलावी लागतील आणि कळसावर गेलात तर वस्तीचं चिन्ह परमेश्वराचं वस्तीस्थान म्हणून झेंड्यासारखं फडफडत पड़ राहील काय व्हायचंय ते तुम्ही ठरवा कळसावरचा फडफडता झेंडा की पायाचा दगड ती सगळी क्षमता ती सगळी शक्ती ती सगळी ताकद तुमच्यात आहे स्वतःच्या त्या ताकतीचा कुवतीचा क्षमतेचा बुद्धीचा वापर करा आणि स्वतःच्या आयुष्याला आकार द्या